रामकृष्ण हरी. रावणाने मरताना लक्ष्मणाला कोणत्या तीन गोष्टी सांगितल्या? सगळ्यांना माहीत आहे की ravan एक महाज्ञानी पंडित होता आणि सी माता सीतेचे हरण केल्यामुळे भगवान श्रीरामाच्या हातून त्याचा मृत्यू झाला. तुम्हाला हे माहीत आहे का, जेव्हा ravan मरणासन्न अवस्थेत पडलेला होता तेव्हा भगवान श्रीराम यांनी स्वतः त्यांचा छोटा भाऊ लक्ष्मणला रावणाकडून आयुष्याचे ज्ञान घेण्यास सांगितले होते. आणि सगळ्यात आश्चर्यकारक वाटणारी गोष्ट ही आहे की रावणाने त्याच्या शत्रूला हे शिक्षण दिले सुद्धा, जे आजच्या काळातील लोकांसाठी सुद्धा उपयोगी आहे, जेवढे त्रेतायुगामध्ये होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया रावणाने लक्ष्मणाला कोणत्या तीन गोष्टी सांगितल्या होत्या जे आपले आयुष्य बदलवू शकते. भगवान श्रीराम आणि रावणाच्या युद्धाच्या अंतिम दिवशी जेव्हा ravan भगवान श्रीराम यांच्या बाणाने जखमी होऊन मरणासन मरणासन्न अवस्थेत पडला होता तेव्हा भगवान श्रीरामांनी स्वतः लक्ष्मणाला म्हटले, जा आणि रावणाकडून जीवनाचे ज्ञान घेऊन ये. आपला मोठा भाऊ भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून लक्ष्मणसुद्धा द्विधा मनस्थितीत पडले आणि म्हणाले, तुम्ही हे काय बोलत आहात? एक अत्याचारी राक्षस जीवनाशी संबंधित मूल्यांचे शिक्षण कसे देऊ शकेल? हे ऐकून भगवान श्रीराम हसून म्हणाले, हे लक्ष्मणा, तुला माहीत नाही, ravan राक्षस होण्याबरोबरच एक महाज्ञानी आहे आणि महापंडितसुद्धा आहे आणि एक महान शिवभक्तसुद्धा आहे. त्यामुळे जा आणि रावणाच्या मृत्यूपूर्वी त्याच्याकडून ज्ञान मिळवून घे. त्यानंतर लक्ष्मण भगवान श्रीरामांना प्रणाम करून रावणाकडे गेले. रावणाजवळ जाऊन लक्ष्मण त्यांच्या डोक्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुमच्याकडून जीवनाशी संबंधित ज्ञान मिळवण्यासाठी आलो आहे. पण रावणाने त्यांच्या अभिवादनाचे काही उत्तर दिले नाही. खूप वेळ झाला. त्यामुळे लक्ष्मण भगवान श्रीरामाकडे परत आले आणि म्हणाले, ravan माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. तेव्हा भगवान श्रीराम म्हणाले, लक्ष्मण, ज्याला ज्ञान मिळवायचे आहे तो देणाऱ्याच्या डोक्याजवळ नाही तर त्याच्या पायाजवळ उभा राहतो. त्यामुळे जा आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून त्याला आग्रह कर. भगवान श्रीरामाने असे समजावून सांगितल्यानंतर लक्ष्मण परत रावणाजवळ गेले आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून आपले दोन्ही हात जोडून रावणाला म्हणाले, हे लंकाधर, कृपा करून तुम्ही मला जीवनाचे रहस्य समजावून सांगा. लक्ष्मणाचं बोलणं ऐकून ravan म्हणाला, हे laxman, तू धन्य आहेस. तुला प्रभू श्रीराम यांच्यासारखा भाऊ मिळाला आहे. तू धन्य आहेस जो तू सदैव त्यांच्याबरोबर राहिला. laxman, मी तुला आज तीन गोष्टी सांगणार आहे ज्या संपूर्ण जीवनाचे सार सार आहे. तर ऐक laxman, पहिली गोष्ट ही आहे की शुभ कार्य करण्यासाठी कधीही आळस आणि उशीर करू नये आणि अशुभ कामं जेवढी शक्य होतील तेवढी टाळली पाहिजेत. laxman, मी सुद्धा एक ही चूक केली होती. अशुभ कामांना मी नेहमी प्राथमिकता दिली आणि शुभ कामांना नेहमी टाळत राहिलो. मी प्रभू श्रीराम यांच्या चरणावर येण्यासाठी उशीर केला आणि एवढेच नाही तर मी देवी सीतेचे हरण करण्यामध्ये माझं जिंकणं समजलं नसतं तर माझी ही अवस्था आज झाली नसती. लक्ष्मणा, जेव्हा माझी बहीण शूर्पणखाने मला भगवान श्रीरामाविषयी सांगितले, मी तेव्हाच ओळखले होते की मला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामाच्या रूपामध्ये स्वतः नारायण आले आहेत. पण तरीही माझ्या अहंकारामुळे मी त्यांच्या चरणावर झुकलो नाही आणि हेच कारण आहे की आज माझी ही दशा आहे. हे लक्ष्मणा, दुसरी गोष्ट ही आहे की कधीही तुमच्या शत्रूला निर्बल समजू नका. कारण जेव्हा परमपिता ब्रह्मदेवाने माझ्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन मला वरदान मागण्यासाठी सांगितले होते, तेव्हा मी वानर आणि मानवाला सोडून सगळ्या गोष्टीवर विजय प्राप्त करण्याचे वरदान मागितले होते. त्यावेळी मी असा विचार केला की हे दोन्ही तुच्छ प्राणी आहेत आणि माझ्यासारख्या बलशाली योद्धाचे हे काय बिघडू शकतात. आणि आज बघ, या दोन्ही प्राण्यामुळे मी माझे अंतिम श्वास मोजत आहे. जर मी वानर आणि मानवाला माझ्या अहंकारामुळे निर्बल समजलो नसतो तर माझी आज अशी दशा झाली नसती. लक्ष्मणा, आयुष्याशी संबंधित शेवटची गोष्ट जी मी तुला सांगत आहे ती खूप महत्त्वाची आहे. हे लक्ष्मणा, ही तिसरी गोष्ट चुकूनही आपल्या आयुष्यातील रहस्य आणि कमजोरी कोणालाही सांगू नको. कारण जेव्हा ब्रह्मदेवाच्या आज्ञेने यमराज यांनी माझ्या नाभीमध्ये अमृत भरले आणि म्हटले की जोपर्यंत हे अमृत तुझ्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत तुझा वध कोणीही करू शकणार नाही. पण मी काय केलं? मी माझं हे रहस्य माझा भाऊ वि विभीषणाला सांगितले आणि तीच चूक माझ्या अंताचा कारण बनली. त्यामुळे कोणालाही आपल्या आयुष्याशी संबंधित रहस्य सांगू नये. एवढं बोलून रावणाने त्याच्या प्राणांचा त्याग केला आणि त्यावेळी लक्ष्मणाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू वाहत होते. तर मला असे वाटते की रावणाच्या या तीन गोष्टी तुमच्यासुद्धा लक्षात आल्या असतील आणि जर तुम्ही या गोष्टीतून काही शिकले असाल तर आजचा व्हिडिओ स्वतःपुरता न ठेवता तुमच्या मित्रांना व नातेवाईकांना शेअर करा. रामकृष्ण हरी.